ब्रेकिंग न्यूज आली आहे. शिर्डीवरून नाशिक खोडाळा मार्गे वाड्याकडे येणाऱ्या एस टी बसचा वाडा तालुक्यातील मांडवा येथे अपघात झाला असून या अपघातात चालकासह तेरा प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत, तर एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. सध्या या जखमींवर वाडा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. ही घटना दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. वाडा आगाराची S T bus M H N नऊ एक सहा चार सकाळी सहा वाजता शिर्डी येथून सुटून ती वाड्याकडे येण्यासाठी प्रस्थान झाली होती. सुरुवातीला नाशिक येथे थांबा घेतला होता. त्यानंतर सकाळी नऊ वाजता नाशिकवरून खोडाळा परळी मार्गे वाडा येथे येत होती. मात्र मांडवा येथील चढाव चढल्यानंतर उतारावरून खाली येत असताना पावसाच्या रिमझिममुळे रस्त्यावर झालेल्या चिखलावर बस घसरली. यावेळी बसची गती कमी करण्यासाठी चालक दिलीप अंबोरे यांनी ब्रेक लावला, मात्र रस्त्यावरील चिखलावर बस अधिकच सरकत गेली असल्याचे चालकाने सांगितले. दरम्यान बस घसरत रस्त्याखाली जात असताना इतक्यातच परळीच्या दिशेकडे जाणारा दुचाकीस्वार बस समोरून आल्याने त्याला वाचवण्यासाठी बस चालकाने एस टी बस दुसऱ्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला. मात्र यात रस्त्यावर असलेल्या चिखलामुळे एका झाडावर बस धडकली. या अपघातात चालकासह चव्वेचाळीस प्रवाशीपैकी तेरा प्रवासी जखमी झाले. यात प्रवाशांना हातापायाला, छातीला आणि डोक्याला किरकोळ दुखापत झाली होती. तर दुचाकीस्वार रुपेश घाटाळ वय वर्ष वीस राहणार मोहमाळ हा बसच्या पाठीमागील बाजूस लागल्याने तो खाली पडून जखमी झाला आहे. त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच वाहतूक नियंत्रक रघुनाथ मिसाळ हे घटनास्थळी पोहोचले. जखमींना वाडा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करून त्यांची विचारपूस केली आहे. मात्र एस टी प्रशासनाकडून उपचारांसाठी तातडीची आर्थिक मदत न मिळाल्याने प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. अपघाताची वाडा पोलीस ठाण्यात नोंद करून पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.
अ, सर, साधारणतः किती वाजता अपघात झाला आणि ही बस कुठे झाली होती?
बारा बारा दहाच्या दरम्यान.
आणि कुठली बस होती?
ती शिर्डी वाडा.
तर तुम्ही त्या बसमध्ये होता का?
हो, त्या बसमध्ये मी पण होतो.
अ, कसा काय अपघात झाला याच्यामध्ये?
अपघात ती तिकडनं शिर्डीवरून येताना मांडव्याजवळ आहे ना उतार आहे आणि ते थोडंसं वलसर म्हणजे पाऊस पडलेला ओलावा आहे, तर त्या टर्नवर ड्रायव्हरनी ब्रेक मारण्याचा प्रयत्न केला, ती गाडी स्लिप झाली, हायबल झाली.
हं, हं. समोर कुठलं वाहन येत होतं का?
समोरून एक मोटरसायकल होती, येत होती.
हं,
मोटरसायकलवाल्याला धडक लागली. मोटरसायकल गंभीर त्याला दुखापत झाली आणि बसमध्ये जवळ चाळीस ते पंचेचाळीस प्रवासी येते, त्याच्यावर सात आठ लोकांना बऱ्यापैकी लागलेलं जास्त.
हं, हं. अ, तुम्ही अ, प्रसंगावधान म्हणजे दा- दाखवला आणि बरेचशा प्रवाशांना तात्काळ तुम्ही वाड्याला आणलं.
हो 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 त्यामुळे मग एकशे आठला कॉल केला. एकशे आठला पण ती एकशे आठ इथं उपलब्ध नसल्यामुळे पुढची एकशे आठ येण्याच्या तयारीत होती.
हं.
तेवढ्यात मग एक प्रायव्हेट वाहनही भेटली, प्रायव्हेट वाहनमधून मग बाकीचे इमर्जन्सी पेशंट आणि आम्ही दोघं तिघं बरोबर सोबत आलो आणि आपल्या दवाखान्यात ॲडमिट केलं.
सर, तुम्हाला कुठे कुठे लागलं गेलं?
मला ओटाला लागलं, दात आतमध्ये घुसलं आहे ओटामध्ये, रक्त वगैरे निघालं. आणि माझे मित्र आहेत महाले सर, त्यांनाही दा दाताला लागलं, त्यांचा अर्धा दात तुटला. आणि बाकीचे जे आहे ना आपल्या दवाखान्यात ॲडमिट केलेले गंभीर रुग्ण.
टोटल किती प्रवासी होते या गाडीमध्ये?
चाळीस पंचेचाळीस असते साधारण.
खरं म्हणजे वाडा परळी खोडाळा हा पस्तीस किमी मार्ग अरुंद जरी असला तरी तो चांगल्या स्थितीत झाल्याने या मार्गावरून वाहने भरधाव वेगाने जात असतात. या मार्गावर अनेक छोटी मोठी वळणे आहेत, त्यामुळे तो धोकादायक बनला आहे. या मार्गावरून समोरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज वाहन चालकांना बऱ्याचदा येत नसल्याने तसेच वाहनांच्या गतीवर मोठ्या वाहन चालकांची किंवा दुचाकीस्वारांचे अनेकदा नियंत्रण राहत नसल्याने येथे मोठ्या प्रमाणावर अपघात घडत असतात. त्यामुळे याकडे प्रशासनाने योग्य ती उपाययोजना करणे व लक्ष देणे अधिक गरजेचे आहे.